नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ. दर्यापूर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध. आमचे दर्यापूर तालुका प्रतिनिधी मंगेश बोरकर यांनी दिलेल्या खास माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की आज गुरुवार दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौक दर्यापूर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अमरावती जिल्हा प्रमुख सुनील भाऊ खराटे व दर्यापूर तालुका प्रमुख सुनील पाटील डिके, अंजनगाव सुर्जी तालुका प्रमुख कपिल भाऊ देशमुख यांच्या नेतृत्वात काश्मीर येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी देशाची सुरक्षा करण्यात नाकाम असलेल्या मोदी सरकारविरुद्ध प्रचंड घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी सहकार सेना तालुका प्रमुख गणेशराव लाजूरकर, तालुका समन्वयक सतीश काळे, शहर प्रमुख प्रमोद भाऊ टेवरे, सहकार सेना उपतालुका प्रमुख विनोद भाऊ वडदकर, उपतालुका प्रमुख योगेश बुंदे, उपतालुका प्रमुख पंकज रेखे, युवा सेना विधानसभा संघटक पंकज राणे, दिलीप पाटील रहाटे, मोहनभाऊ बायस्कार, मा माजी अंजनगाव शहर प्रमुख गजानन भाऊ लवटे, माजी तालुका प्रमुख महेंद्रभाऊ दिपटे, युवा सेना शहर प्रमुख रोहित बायस्कार, उपशहर प्रमुख दीपक बगडे, युवासेना उपशहर प्रमुख नितीन माहोरे, सुनील भाऊ जुनगरे, राहुल सांगोले, शरद आठवले, निलेश होले, संदीप धर्माळे, भारत गावंडे, राजेश बायस्कार, निलेश सगणे, सोपान काळे, प्रमोद बायस्कार, उज्ज्वल बायस्कार, राजू गुजराती, सुनील गावंडे, गजानन बुध, हरिभाऊ ठाकरे, करण चक्रे, योगेश झनके, सोनू वानखडे, सिद्धार्थ वानखडे, संतोष सांगोले, विशाल लोखंडे, नितीन गावंडे, दिगंबर कडू, राजू वानखडे, मंगेश सांगोले, अंकुश खाडे, संजय गवाळे, प्रसिद्धी प्रमुख मंगेश बोरकर यांच्यासह शेकडो पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.
आज काश्मीर खोऱ्यातील आतंकवादी घटनेचा, मोदी सरकारचा, मोदी सरकारचा, मोदी सरकारच्या पैलाने, मोदी सरकारच्या पैलाने, जय भवानी! जय भवानी! पैलाने!